सिंधुदुर्ग जिल्ह्यात प्रथमच ओरोस इथं Mahindra first choice multi brand car service workshop, Jaitapkar automobiles.
Bhajap नेते अतुल रावराणे यांनी श्रीदेव कुणकेश्वराचे दर्शन घेतले. कोकणच्या विकासासाठी सर्व राजकीय मंडळींना ताकद मिळू दे, सर्व भाविकांच्या इच्छा आकांक्षा पूर्ण होऊ दे, असे साकडे महादेवाला घातले. पाहुयात काय म्हणाले अतुल रावराणे.
जैतापकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स वीस वर्षांपासून गृहस्वप्न साकार करणारं एक नातं विश्वासाचं.
महाशिवरात्रीनिमित्त महादेवाचं दर्शन घेतलेलं आहे. या मंडळाचे विश्वस्त किशोरजी पेडणेकर उपाध्यक्ष आणि सर्व मंडळींनी अतिशय <clears throat> चांगल्या प्रकारे उपाययोजना केलेली आहे. लाखो भक्त येणार आहेत. महादेवाच्या चरणी मी एवढी प्रार्थना करेन की या सर्व भक्तांच्या इच्छा पूर्ण कर, त्यांना सर्वांना चांगलं आयुरारोग्य दे, त्यांच्या ज्या काही इच्छा आकांक्षा असतील त्या पूर्ण करून त्यांना सुखी आणि समाधानी ठेव. या सिंधुदुर्गाच्या, या कोकणाच्या विकासासाठी आम्ही, मी असेन, आताच पालकमंत्री आपले येऊन गेले, या सर्वांना या भागाच्या विकासासाठी चांगली बुद्धी दे, चांगली शक्ती दे आणि चांगली ताकद दे, जेणेकरून या कोकणाचा चांगल्या प्रकारे आमच्या हातून विकास होऊ दे, या भागात सत्कर्म होऊ दे आणि या सर्व जनतेला अडीअडचणी असतील, त्यांच्या ज्या काही इच्छा आकांक्षा असतील त्या आमच्या आम्हाला पूर्ण करायची हिंमत दे आणि ताकद दे. तसेच आताच कुणकेश्वराच्या नेहमीच जवळजवळ गेली दहा वर्षापासून मी इथे येतो, काही ना काही नेहमी आम्ही करत असतो कार्यक्रम. यावेळेला यांची या मंडळाने माझ्याकडे त्यांची एक इच्छा व्यक्त केली, त्यांना आपण तीस के व्ही एचा किर्लोस्करचा जनरे जनरेटर आपण त्यांना देतोय, जेणेकरून या देवस्थानला विजेचा के जे आपल्या इकडे जे नेहमी वीज कपात होते किंवा लाईटचा जो प्रॉब्लेम आहे त्याच्यासाठी कायमस्वरूपी एक जनरेटर असावा म्हणून यांनी जी व्यक्त केली ती पूर्ण आपण करतोय. महादेवाने आम्हाला ताकद दिली, ती लवकरात लवकर त्यांना ती सुपूर्द करतोय. तसेच ही ब वर्ग मध्ये आलेलं आहे तीर्थक्षेत्र म्हणून जास्तीत जास्त महाराष्ट्र शासनाकडनं, मुख्यमंत्र्यांकडनं जास्तीत जास्त निधी या देवस्थानला मिळवून देण्यासाठी आम्ही प्रयत्न करू. बऱ्याच वर्षापासून रखडलेला जो आमचा जो आम्हाला जो याला बायपास जो करायचा आहे, जो आम्हाला आज नेहमी कुणकेश्वरला येतोय, मंदिराला येतोय, जो अडथळा होतो रस्त्याचा, तो रस्ता आम्ही बाजूने फिरवून द्यायचा आमचा संकल्प आहे. तो लवकरात लवकर आम्ही पूर्ण करू. मुख्यमंत्र्यांचे आम्ही ते निदर्शनास आलेले आहे, त्याची जी काही त्याच्या निधीची भरीव तरतूद आहे ते माननीय पालकमंत्री महोदय आत्ता येऊन गेले, त्यांनाही आम्ही पाठपुरावा करू. तसेच इतरही सर्व चंद्रकांत दादांनाही सार्वजनिक बांधकाम खात्याकडे सांगून व मुख्यमंत्र्यांकडनं हे जास्तीत जास्त या याला निधी कसा मिळेल आणि हे तीर्थक्षेत्र इथे लाखो भाविक येतात, त्यांची गैरसोय न होता त्यांना चांगल्या प्रकारे दर्शन कसं घेता येईल यासाठी आम्ही प्रयत्नशील राहू.